शेतकऱ्यांचे कर्ज वाढण्याची अनेक कारणं आहेत. मात्र शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढण्याची प्रमुख कारणेही आहेत. पहिलं आहे उत्पादनात होणारी घट. शेतीमधून उत्पादन कमी होत आहे, हवामान बदल होतो, अनियमित पाऊस पडत असतो, गारपीट, वादळे यामुळे पिकांचे मोठे नुकसान होत असते. दुसरं कारण म्हणजे उत्पादन घेण्यासाठी लागणारा खर्च वाढतोय. खते, कीटकनाशके, अवजारे, इंधन, मजुरी यांचे दर वाढत चालले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती करणे परवडनासे झाले आहे. माल विकून पिकावर केलेला खर्च मिळत नाही तर कर्ज कधी फेडणार? आणि तिसरं कारण म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव. अनेक शेतकरी अजूनही पारंपरिक पद्धतीवर अवलंबून आहेत. योग्य बियाणे, तंत्रज्ञान आणि सुधारित शेती पद्धतींचा अभाव असल्यामुळे उत्पादन मर्यादित राहत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी सरकारने काही उपाययोजना करणेही गरजेचे आहे. सिंचन सुविधा आणि तंत्रज्ञान जसे की ठिबक सिंचन, सौर ऊर्जा पंप यांसारख्या सुविधा वाढवल्यास उत्पादन वाढू शकते. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान होणाऱ्या शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळाली पाहिजे, ज्यासाठी विमा योजना अधिक प्रभावी करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळणे, शेतकऱ्यांना हमी भाव मिळाल्यास ते तोट्यात जाणार नाहीत आणि कर्जाचा भार कमी होईल. महाराष्ट्रासह देशभरातील शेतकऱ्यांचे कर्जबाजारीपण दिवसेंदिवस वाढतच आहे. कर्जमाफी हा केवळ तात्पुरता उपाय असून शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण करण्यासाठी दीर्घकालीन धोरणे राबवणे आवश्यक आहे. राज्य व केंद्र सरकारने यासाठी ठोस पावले उचलली नाहीत तर ही परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. या परिस्थितीवर तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.